तो सार्वकालीन आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रगटीकरण एक आणि आठव्या वचनानुसार प्रभू येशू ख्रिस्त जो तुमच्या आणि माझ्यासाठी, तो संपूर्ण मानवाच्या तारणासाठी जेने बेथलेमामध्ये जन्म घेतला, तो प्रभू येशू ख्रिस्त रेव्हलेशन प्रगटीकरण एक आणि आठ वचनानुसार तो अल्फा आहे, तो ओमेगा आहे. तो अल्फा आहे आणि तोच ओमेगा आहे. शेवटचं, प्रभू येशू ख्रिस्त हा शांतीचा राजकुमार आहे. त्याला शांतीचा राजकुमार म्हटल्या जातील. शालोम, शांती. शालोम हा एक हिब्रू शब्द आहे आणि त्याला मराठीमध्ये आम्ही शांती म्हणतो. सफन्या नववा अध्याय आणि दहाव्या वचनाच्या नुसार जर आम्ही पाहिलं तर तो राष्ट्राला शांतीची घोषणा करतो. सफन्या नऊ आणि दहाव्या वचनाच्या नुसार प्रभू येशू ख्रिस्त हा राष्ट्राला शांतीची घोषणा करेल. आणि म्हणून त्या ख्रिस्ताने तुम्हाला आणि मला एक काम दिलेलं आहे. जोपर्यंत आम्ही या भूतलावरती जिवंत आहोत, आम्हाला एक काम प्रभू येशू ख्रिस्ताने दिले. कोणतं काम आहे माहितीये का? बायबलमध्ये सांगितलेलं आहे ते काम, शास्त्रामध्ये ते काम नमूद करून ठेवलेलं आहे. आणि ते काम आहे की ज्याप्रमाणे मी राष्ट्राला शांतीची घोषणा करतो, त्याचप्रमाणे तुम्ही देखील इस्रायलच्या शांतीसाठी प्रार्थना करा. आहे का? आहे का बायबलमध्ये इस्रायलच्या शांतीसाठी प्रार्थना करा? देवाच्या प्रियांनो, तो शांतीचा राजकुमार आहे. जर तो शांतीचा राजकुमार आहे, तो जर शांत आहे, तर प्रियांनो त्याच्या रक्ताच्या द्वारे विकत घेतलेल्या लोकांचा स्वभाव हा शांत असला पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती देत असताना तो शांत होता. तो शांतीचा राजकुमार आहे. योहानाचं पुस्तक योहानाचं पुस्तक त्याचा चौदावा अध्याय आणि त्याच्या सत्ताविसाव्या वचनामध्ये आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की येशूने आपली शांती जी आहे ती आम्हाला दिली. वाचा ते वचन आपण वाचूया. योहान त्याचा चौदावा अध्याय आणि सत्ताविसावं वचन.
मी तुम्हास शांती देऊन ठेवतो.
मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, तुम्हास देतो.
मी आपली.
प्रियांनो, ख्रिस्ताने त्याची शांती तुम्हाला आणि मला दिलेली आहे. त्या शांतीच्या राजकुमाराचा करावे, त्याने त्याची शांती तुम्हाला आणि मला देऊन ठेवली.
देवाच्या प्रिय लेकरांनो, एवढंच नाही तर लूक शुभ वर्तमान त्याचा सातवा अध्याय सत्तेचाळीस वचनापासून पुढे पन्नास वचनापर्यंत जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी एक व्यभिचार करणाऱ्या स्त्रीबद्दल त्या ठिकाणी दिलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या स्त्रीला, त्या स्त्रीचे पापच क्षमा केले नाही. येशूने तिला म्हटलं, जा, तुझे पाप क्षमा झाले, चल जा, असं म्हटलं का? नाही. येशूने तिला म्हटलं की स्त्री, तुझं पाप क्षमा झालेलं आहे. येशूने तिचं पाप तर क्षमा केलं, परंतु तिला सांगितलं शांतीने जा. तिच्या जीवनामध्ये जी गडबड होती, जी अशांती होती, ती अशांती ख्रिस्ताने दूर केली आणि तिच्या जीवनामध्ये नवीन शांती प्रस्थापित केली. देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा शांती देणारा देव आहे. त्याने आज या जगामध्ये जन्म घेऊन तुम्हाला आणि मला शांती दिलेली आहे. प्रभूची इच्छा हीच आहे की जगाने शांतीने, प्रीतीने, प्रेमाने आणि एकमेकाला घेऊन चालावं. ही प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण आहे. देवाच्या प्रिय लेकरांनो, संत पौल करिंथीच्या मंडळीला तो सांगतो, दुसरे करिंथकराचं पत्र त्याचा तिसरा तेरावा अध्याय आणि अकराव्या वचनामध्ये संत पौल त्या मंडळीला, करिंथीच्या मंडळीला सांगतो की शांतीचा देव हा तुमच्या बरोबर असेल. आज या नाताळाच्या दिनी देवाचं वचन आम्हाला दाखवत आहे, देवाचं वचन आम्हाला शिकवत आहे. जो दोन हजार वर्षा अगोदर जो बाळ रूपामध्ये त्या बेथलेमामध्ये, त्या गायीच्या गव्हाणीमध्ये ज्या तारणाऱ्याने जन्म घेतलेला आहे, तो परमेश्वर आमच्या बरोबर आहे. तो शांतीचा राजकुमार हा तुमच्या आणि माझ्या बरोबर तो आहे. हा नाताळ आमच्यासाठी अद्भुत असला पाहिजे. शेवटचं एक वचन आम्ही पाहत आहोत, स्तोत्र चौतीस आणि त्याच्या चौदाव्या वचनामध्ये दिलेला आहे की तुम्ही सर्वजण देवाचा शब्द आणि शांतीचा शोध घ्या. सर्वात प्रथम मी Reverend Vishal Dandge, Church of the Nazarene आणि संपूर्ण ख्रिस्ती समाजाच्या वतीने संपूर्ण भारतवासियांना मी आज नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रार्थना करतो की सर्वांना हा नाताळ आणि येणारं जे नवीन वर्ष आहे ते सुखाचं, समृद्धीचं आणि आशीर्वादाचं जावो. नाताळाबद्दल सांगायचं जर झालं तर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म उत्सव हा सर्व चर्चेसमध्ये आज आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहे.
पवित्र शास्त्र बायबलमध्ये एक वचन असं दिलेलं आहे, योहानाचं शुभवर्तमान तिसरा अध्याय आणि सोळाव्या वचनमध्ये, की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त दिला, ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालीन जीवन प्राप्त व्हावे. ह्याच्यामध्ये ऑप्शन दिलेलं नाही, तर तिथं दिलेलं आहे जो कोणी, प्रत्येकासाठी प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो दोन हजार वर्षा पहिले तो बेतलेमामध्ये त्याने बाळाच्या रूपामध्ये त्याने जन्म घेतला. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये लूकशुभ वर्तमानाच्या पुस्तकात दुसरा अध्याय अकराव्या वचनामध्ये लिहिलेलं आहे की पहा, तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावामध्ये तारणारा जन्मलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा शांती देणारा परमेश्वर आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा आम्हाला आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. सर्वात महत्त्वाचं, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म जो आहे तो ह्या जगामध्ये ह्यासाठी झाला की प्रत्येक मानवाला तारण मिळावं. प्रभूची इच्छा नाही की कोणाचाही नाश व्हावं आणि अनंत काळाच्या जीवनापासून वंचित राहावं, तर परमेश्वराची इच्छा हीच आहे की प्रत्येकाला सार्वकालीन जीवन मिळावं, प्रत्येकाने आपल्या पापापासून परावृत्त व्हावं आणि जे सत्य आहे त्या सत्याच्या शोधामध्ये त्याने लागावं. आणि बायबल सांगतं की मार्ग, सत्य आणि जीवन हा ख्रिस्त आहे. आणि आज ह्या नाताळाच्या निमित्ताने माझी हीच प्रार्थना आहे की संपूर्ण भारतवासियांना परमेश्वराने मोठा आशीर्वाद द्यावा, आमच्या देशाला, भारत देशाला परमेश्वराने मोठा आशीर्वाद द्यावा आणि हा नाताळ सर्व भारतीयांसाठी सुखाचा आणि आशीर्वादाचा ठरो. Thank you, thank you, नमस्कार.